झाले.
हा?
आपण किती दिवसापासून इथं रोज येतो, रोज बसतो, आपल्या गप्पा मारतो, गावाच्या गप्पा मारतो, याचा मोका टाइमपास करतो आपण इथे.
मोका टाइमपास करतो, पण तो म्हणेन का कधी आपल्याला असं काही?
हा ना.
ऐ मी कायला उठून देईन तुम्हाला? मग राग आहे तुम्ही चांगलं. हा, मी कशाला उठून देईन तुम्हाला? माझं मी माझ्या तेवढंच ऐकतो गप्पा गोष्टी. मी लोकांना बी वाटतं याच्या दुकानात किती गिऱ्हाईक आहे, भले तुम्ही काही नका घ्यायना पण बसून असता ना तुम्ही.
हा असं म्हण, असं म्हण, आमच्या पायगुणाने ना अख्खं गावातलं सगळे लोक तुझ्याकडे येतात, शेजारच्या वाडीतली बी येतात, तुला काहीतरी वाटायला पाहिजे का नाही?
हाय हाय.
आपल्यामुळे त्यांचं दुकान चालत आहे.
हा
अ आबा नका एवढं कौतुक कर. कधी तुम्हाला काय येतं बसवतो आपण चहा पाणी प्या म्हणतो का तरी?
हा राव झाले, ही गोष्ट बरोबर बोलला.
एवढा खडूस आहे तू श्याम्या लाल गाजर.
ए चहा पाण्याला काय मग हॉटेल आहे का चहा पाण्याचं?
ए
किराणा दुकान आहे माझं.
मग किराणा दुकान आहे तर काहीतरी खायला द्यायला पाहिजे तू आम्हाला.
मग आम्हाला
तुम्ही का म्हणले मला मग याच्या आधी? तुम्ही आपल्या तुमच्याच पैशाने घेता आणि खाता.
का
तुम्ही म्हणायचं ना राव, अहो शामराव आहे, शामराव दिलदार माणूस आहे, विषयच नाही.
खरं काय?
तुम्हाला लगेच खायला देतो मी.
हा दिलदार म्हणतो याला म्हणायला पाहिजे नाही खायचं.
काय
बघू तर घरी काय देतो तो खायला.
हे बघ फरसान पुडा डायरेक्ट खा, मजा करा
अरे वा,
अरे बाप रे,
मग.
फरसान
हा
अरे आज काय काय सकाळी काय नाश्ता केलता तू?
माझं जाऊ दे. हा बा, तुम्ही दिलदार माणूस महत्वाचा. माझे ग्राहक आहे तुम्ही, तुम्हाला खुश ठेवणं काम आहे माझं.
बर बर पेपर दी नकले पंचायती कर.
आयला
हा
हा पेपर आहे.
याच्या माग नाही मागितलं राव आपण, नाहीतर आपण मागत आलो असतो रोज.
काय राव शामराव, मानलं राव तुम्हाला.
मानलं?
हा
अरे येडा आहे का तू?
शामराव
आपल्यासारखा दिलदार माणूस नाही गावात कोण तुला सांगत. घ्या मजा करा.
हो तुम्ही टेन्शन घेऊ नका आबा, तू आपल्याला ना बिसलरी सुद्धा देईन पाणी इथं
हा
हा
बिसलरी.
ए ए ए फरसान
हा राव, हे खाल्ल्यानंतर पाणी लागेल ना आम्हाला.
माझ्याकडे नाही पाणी, म्हणजे फरसान द्यायचं आणि पाणी द्यायचं राव
मग
घ्या ना फ्रीज मधून एक बाटली.
नाही ना. ठीक आहे, तुला माहित नाही का रातभर लाईट नव्हती?
अरे घरी ऐक ना, घरी जेवायला बोलावल्यानंतर पाणी पाजूनच पाठवते श्यामा.
हा
अहो मग घरी या तुम्ही माझ्या घरी, तुम्हाला चांगलं जेवण पाणी बिणी सगळं देईन.
आबा फोडाव.
आता दुकानात कुठं पाणी आहे?
अरे फोडतो जरा, थांब जरा. हा
नुसता दिलदार म्हणतोय पाणी सुद्धा द्याय ना खाऊट खूप कशी
ए टाकू
याला आहे ना किती द्या योग्या, त्याच्या आल्याचं काही खरं नाही. याला किती द्या तुम्ही तरी याचं पांढरच.
ए माय बायको नाही इथं खाना मारायला
ए आमचंच आहे ना यो.
तुमचा जाबा तुम्हाला दिलाय तो.
हो, ते कांदा लिंबू कोथंबीर ते घ्या ना टाकायला.
नाही नाही आता चिरून देतो तुम्हाला, भेळ करून देतो. काय ठीक आहे तू बी.
आणा आणा,
ये ना दोन चार घास खायला आमच्या सोबत ये ना.
हम्म ये ना ये ना.
लय भारी आहे.
अरे एक नंबर क्वालिटी ठीक आहे, फारसांची टेन्शन ना घेऊ तुम्ही. मला पापडी लय आवडती हो याची.
हम्म शेवले भारी आहे.
हा क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला सांगतो आपल्या दुकानात असा हलका सलका माल ठेवीत नाही मी. एक नंबर क्वालिटी आणि विषयच नाही काय. कस काय खायला?
भारी भारी.
एक नंबर.
हा इरगळत नाही तोंडात. हम्म
आबा डबल का
फरसाण भारी आहे बरं का, पण शेंगदाणे कमी आहे.
खा खा. हम्म आता भाव काय झाला शेंगदाण्याचा आबा, तुम्ही सांगा बरं.
कांदा आहे.
परत तेच का तू दुकानात कांदे विकायला ठेवतो कमी?
चलतो ह्यो कांदा आहे का कांदा आहे का डेपुटीने काय घरी बोचारा भरीला काय तुझ्यासाठी झुरळ तोंडाचं.
ए नको मारू, खाऊ दिले का
जाऊन दे, टमाटर देऊन टाक.
भाजीपाल्या दुकान नाही आबा माझं. खा बरं तुम्ही गपचीप. तू येडवून करता परत म्हणता लय मॅच संपलं सगळं, मपला बस झालं, मी चाललो दुकानात.
एवढा कांदा कांदा म्हणतो घरून आणतो मग कांदा हे का नाही?
पण काही म्हणा, शामराव सारखा दिलदार माणूस नाही.
हा तुला लय कळालं फुसक्या नाकाच्या.
पर्सन दिला राव त्यांनी खायला. म्हणजे ना ऐका.
हम्म श्याम्यासारखा माणूस अख्ख्या गावात होणार ना आबा.
झाल्या.
आता म्हणलं ना त्याला घरी जाऊन थोडी भाकर चपाती आणतो का, आणि आणतो काय श्याम्या?
हा
हा आणतो ना लगेच. किती आणू?
दोन चार आण.
हा इथला दोन चार आण. यांनी पोट भरलं नाही का तू आता?
हे काय पोट भरायची गोष्ट आहे काय? चपाती असली मध्ये एक एक चपाती तर घेऊन ये.
आबा हे खरं आहे बरं का, तुम्हाला सांगतो झिरी बरोबर चपाती अशी लागती ना खायला, मला तर लय आवडत वा.
हा ना मग मग घेऊनच ये आता.
आणा ना मग.
डबा नाही आला ना अजून?
गिराईक करू ना आम्ही, करून गिराईक. तुझा चपाती घेऊन ये जा.
देईन आणून सुरेखा डबा, अजून दिला नाही डबा. सकाळ सकाळ कुठे एवढ्या लवकर तिला ताण द्या आता.
आबा हा थोडं नाड्याचं पाणी आटीचा, एक तर पाणी पाहिजे नाही. आबा मी तुम्हाला तिकडं सापडे बसले, येतं कम बसले.
हा अरे घडी घडी जावं लागतं, तिथं गेलं ना तर त्रास होतो, म्हणून इथंच बसलो. इथली तर येता जातोय येता जातोय.
अयो तुम्हाला बी झाले का?
हा ना हा ना, काय खाल्लं काय माहित मला, काय कळा ना भाऊ, नुसतं इथं म्हणून तर बसलो मी.
आयला मी बी सकाळी काय नाही जेवलोच नाही अजून, पण तरी होते राव.
तुला बी जुलब होतेत का?
आयला मला तू वाटतंय आबा ते श्यामे फारसन दिलं नव्हतं का, त्याने तो नसून झाला आपल्याला.
हो राव, काय सांगता नाहीत. मग ते योग्य ठीक आहे.
मी तर गेलोच नाही सकाळ धरून त्यांच्याकडे. चल बरं आपण बघू त्यांच्याकडे.
हा जाऊच.
मला जाऊ दे.
अरे अरे मला जाऊन दे ना.
नाही नाही मला जाऊ दे.
अरे मला लय जोरात लागली रे. ठीक आहे ए ठीक आहे,
बाबा लय दडदड होते पोटात.
आज का झोपला?
अरे दडदड होते तर मग घरात झोप ना.
अरे सारखं जावं लागत आहे, टाकी संपली अर्धी, संतुलन बिघडले माय.
अयो तुला माहित आहे का डिग्या कुणामुळे झाले हे?
तो ना मला हा
श्यामे नाही का, त्याने आपल्याला फरसान चारले ना, त्याच्यामुळे झाले.
हा
आबा आबाच्या डोक्यात आले ते.
तुम्हाला पण होते का?
मग
हा आणि योग्याचं काय रे?
हो मला नाही सांगता येत.
चल योग्याकडे जाऊ आपण.
मग चल ना योग्याला बघू ना आपण.
नाही तुम्ही जा, मा परत संतुलन बिघडलं.
हा
पळा तुम्ही पळा न तो
अरे चल ना,
अरे पोटात गडगड होती, धडधड नाही.
त्याच्या जीवापेक्षा मागूनच जादा चालला असेल.
अरे चल भाऊ, घरी बी नाही कुठं नाही.
योग्या, अ योगेश
इकडे आहे का बघू.
घर लावलेलं दिसतंय आबा.
योगेश
काय हो?
आत आत
कुठे आहे तू?
अहो आतमध्ये.
काय करतो?
अहो संडासला बसलोय, लय पोट दुखत आहे राव.
अरे बाहेर तर येतोय, चारा बघू दे आम्हाला कसा झालाय.
पुढे की.
अहो संडासाची येणार राव, संडास आल्यासारखं वाटत आहे पण येतच नाही राव.
हाय
पाच सहा वेळा आलोय आतमध्ये.
अरे आम्हाला बी तेच होतंय म्हणून तुला बघायला आलो, तुला बी तेच होतंय. चल आपल्याला जायचं तिकडं.
हा श्याम्याकड.
त्यांनी काय केलं?
अरे
अरे पर्सन नाही चारलं का आपल्याला?
हा त्याच्यामुळे झालं काय?
हा चल,
आणि मग
आलो आलो पाच मिनिटात लगेच.
पाच मिनिटं कशाला घालवतो उगाच, मोकरा आम्हाला लागायची पण.
अहो धोका नको.
हा धू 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 वाश.
आबा वास येतोय.
पहिला राहुल जावं लागणार, सामान बरंच संपलं दुकानातलं.
श्याम्या फरसान लईच भारी होतं राव तुझं,
हा बा तुम्हाला म्हटलं ना आपण दुकानात क्वालिटी माल ठेवल्याशिवाय करतच नाही धंदा, तुम्हाला सांगतो मी.
एकच नंबर फरसान आहे.
होय
हा दाखव बरं कोणता फरसान आहे.
अजून पाहिजे आबा तुम्हाला फारसा?
हा हा हा
अरे वा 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 वा, तुम्हाला सांगतो आबा, असं फरसाणच नाही, इतकं भारी फरसाण.
खरं ना?
हो, क्वालिटी एक नंबर.
श्याम्या कुठून आणले फारसन तो?
एजन्सी मधून डायरेक्ट.
एकच नंबर फरसाण.
एजन्सी मधून.
हा.
तुला माहिती आहे का त्या फारसाने काय झालंय आम्हाला?
काय झालं?
अरे हा ए
अरे पाच पाच वेळ जावं लागलंय.
एक्सपायरी फरसाण आहे हा.
एक्सपायर आहे? बघू इकडं.
मग बघ ना.
पर जुलाब लागले ना आम्हाला.
मग
आईला आबा चालतच येई ना आम्हाला, माहितीये का?
कस काय गाड्या, मी तर आता पंधरा दिवस झाले आणलाय माल.
कस कस काय गाड्या म्हणजे ती ही दो असं विकतो कशाला तू? लोकाला आजारी पाडशील तू.
अहो एक्सपायरी डेट पाच जाणार, तुमच्यामुळे शरीरात पाणी राहीना.
म्हणजे
तुला कळत का श्याम्या काय आहे? गावातले लोक सगळे बशीशील ना इकडं हॉस्पिटल मध्ये नेऊन.
अरे जालू, अरे मला काय माहिती, मी एवढं सामान आणतो कोण पाहता तारखा त्याच्या.
नाही नाही तू हटकून केलेलं आहे आम्हाला, हटकून केलेलं आहे तो तारखा आपल्या.
नाही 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 अटकून केलंय तू आम्हाला फुकट उकट चारायला नाही हो आपल्याला फुकट.
हो नाही हो, चा
नाही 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 तू अटकून असं केलेलं आहे बरं का श्यामे.
आबा चांगल्या मानाने दिलं राव तुम्हाला खायला, मी एक्सपायर झालं म्हणून नाही दिलं खायला.
एक्सपायर झालं.
हा म्हणून बसले आम्हाला चांगल्या मानावर दिलं, येतो गोळ्या खाऊ का हाल झालेत.
बर दुसरं दु- दुसरं दाखव बरं, दुसरं असून ह्याच्यातलं पुढं दाखव बरं.
अहो हेच आहेत सगळे.
दाखव ना म्हणा आम्हाला, दाखव ना.
अहो, पा- पाच किलोचा पुडाच आणला होता त्यो.
हा आण आण बघू तर खरी.
काय बघू हा असं जर दुकान चालायचं असलं ना श्याम्याला, आपण दुकानच नाही चलून द्यायचं येऊ घ्यायचं.
हो एक्सपायरी आणत असेल विकत असेल तर काय माहित.
ए ए, ए जाल्या आईला म्हणजे द्यायचं द्या फुकट खायला तुम्हाला, तुम्ही मग दुकान पण पाडायला लागले काय?
आहे का ह्यो बी? अरे ह्यो बी तसाच आहे.
मग मी म्हणलं तुम्हाला एकाच पुड्यातला येऊ.
अहो एक्सपायरी डेट ते पाच जाणार, मग तंबू घ्यायचं आम्हाला.
किती महिन्यापूर्वीच आहे ते माहिती आहे का तुला?
दोन महिने झाले ते एक्सपायर होऊन.
कशाचे दोन महिने, सात महिन्यापूर्वीच ते फरसाने देव.
हा मग ते बनवल्यापासून तेवढे झाले ना महिने एक्सपायर होऊन, दोन महिने झाले.
अरे बाबा हे अशी आयटम आहे ना दोन महिन्याच्या पुढे तीन महिन्याच्या पुढे देत नाही. एक तर तू असं काय करतो?
नाही नाही येऊ घ्या, अजिबात जुळून नाही द्यायचं. बस इथंच आपण आहे ना उपोषणालाच बसू याच्या आहे ना, दुकानात चालू नाही द्यायची.
हा
गाव आहे ना सगळं तिकडे बसवायला मारायला बसला यो गाव.
हा यो यो बरोबर बोलला.
हा अजिबात नाही.
ए, ए, अरे
हा
अख्खं गाव.
असं असं नका करू राव तुम्ही, ऐका ना माझं.
नाही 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 इथं आम्ही उपोषणाला बसणार
तुमच्या दुकानात गिऱ्हाईक येऊन देणार आहे आम्ही आज.
येणार नाही आम्ही आम्ही हा.
उपोषण नाही, उपोषण नाही, मोर्चा काढू आपण गावात.
ए, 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 या घ्या, मोर्चा काढू म्हणजे अरे चांगलं प्रेमान दिलं राव तुम्हाला खायला, मी जायला देऊन पस्तावला राव मी.
अरे कशाचं देऊन पस्तावला तू? अटकून दिला आम्हाला ते फरसाण. आणि आता आम्ही सगळ्या गावात सांगणार आहे की
नाही नाही
बंद करा.
हो बंद करा म्हणून याची दुकान. ह्यो सगळ्या गावात आहे ना एक्सपायरी फरसाण विकतो आपल्याला.
बंद करा, बंद करा शामरावचं दुकान
याची दुकान बंद
बंद
बंद करा,
करा,
करा, बंद करा, बंद करा श्यामरावचं दुकान
बंद करा.
श्यामरावचं दुकान बंद करा,
बंद करा, बंद करा, बंद करा श्यामरावचं दुकान बंद करा,
श्याम्याचं दुकान बंद करा.
अरे ते आजी आल्या ते मी चालले राव गिऱ्हाईक पाहता, तुम्ही
अजिबात नाही, अजिबात
बंद करा, बंद करा.
असं काहून करता राव?
यायचं नाही आजी. ह्यो सगळं आहे ना एक्सपायरी विकतो, गेलेले सगळे माल इथे आणून विकतो ना आपल्या गावात सगळ्यांना.
हा
ओ आबा गप्प बसा राव तुम्ही.
दुसऱ्या दुकानात जा, दुसऱ्या दुकानात जा.
बंद करा, बंद कर, बंद करा, बंद
शामरावचं दुकान बंद करा.
बंद करा, बंद
करा,
ए, अरे गप्प बसा राव.
करा, श्यामरावचं दुकान बंद करा, बंद करा, बंद
आईला
बंद करा, बंद.
करा.
हा हा सगळा माल तिकडे नेतोय भरून.
असं जरा. हा हा
अरे माझ्या धंद्याची वाट नका लावू तुम्ही, तुम्ही असं नका करू राव.
शामराव तुम्ही घरी बसा.
नाही नाही आता तू पुढं तू पुढं चलशील आणि आम्ही मागून घोषणा देणार आहे.
अहो मला डेप्युटीकडे जावं लागत आहे, घरी डेप्युटीकडे जावं लागत आहे.
श्यामरावनी नाही नाही कुठं जातो तू डेप्युटी बरं बंद करा श्यामरावचं दुकान बंद, श्यामरावचं दुकान बंद करा,
हा, चला, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा,
श्यामरावचं दुकान बंद करा,
बंद करा, बंद करा,
श्यामरावचं दुकान बंद करा,
बंद करा, बंद करा,
नका राव घोषणा देऊ आबा तुम्ही.
श्यामरावचं दुकान बंद करा, बंद करा, बंद करा, श्यामरावचं दुकान बंद करा,
करा, बंद करा,
कसलं
श्यामरावचे दुकान बंद करा,
काय काय तुमच्या घरावर
करा,
काय झालं रे?
श्यामरावची दुकान बंद करा,
ए
हो डेपुटी वाचून राहू.
बंद करा, बंद करा.
श्यामरावची दुकान बंद करा.
काय झालं काय झालं काय?
हो डेपुटी माझं दुकान बंद करायला निघाल राहू हे.
ए कमून दुकान बंद करणार झालंय काय?
का रे?
कमून म्हणजे त्यांनी फारसान चारला आम्हाला बसिल.
का म्हणून
हा बस. अरे मग चांगलं आहे ना बसवलं तर.
पात्रमती.
हा
जुलाब लागले जुलाब.
बरं एक मिनिट.
मला तर नुसतं निथळ पाणी आलं का पाणी गेलं का पाणी बंदच व्हायना.
काय सांगू डेपुटी तुम्हाला, मी तांब्या तांब्या रसा पितो पण मला एवढे कधी जुलाब नाही लागले.
हा
काय सांगू तुम्हाला, मी पिवळ्या तीन गोळ्या खाल्ल्या, पिवळीच यायला लागले ना
हा
काय
फोक.
अरे साधा भाऊ यांनी काय केले होते? तो फरसान चारलं होतं काय त्यांना?
अहो काय झालं, हे बसले होते दुकाना माझ्या पुढं.
हा
हे म्हणले काय नुसते शामराव दु आम्हाला दुकाना बाहेर बसून ठेवतो, कधी अन्नदान करीत नाही काही नाही. मी म्हणलं अरे बा
ए अन्नदान नाही म्हणलो आम्ही तुला,
हा
म्हणजे तेच म्हणजे बा कधी खाऊ घालीत नाही काही नाही.
हा त्याच्या दृष्टीने अन्नदान.
हा माझ्या
हा
हा हा
दृष्टीने.
हा
तर मग मी म्हणलं ठीक आहे बा देतो बा तुम्हाला मोठ्या मनाने. त्यांना मोठ्या मनाने चांगला नामांकित कंपनीचा मी फरसाण पुडा दिला खायला.
एक्सपायरी झालेला.
हा एक्सपायर झालाय सगळा फारसान
अरे मग तुम्हाला बघून खाता नाही आलं का? त्यांनी दिला एक्सपायर
आता खाताना आम्हाला बरं वाटलं डेप्युटी, आणि इतकं अशी चव लागली तरी याला म्हणलं की आज ह्याच्यात शेंगदाणे बी नाही म्हणून, ते म्हणलं शेंगदाणे महाग झाले.
डेपुटी तेव्हा दिला ना. आता मला सांगा, मी आहे ना यांना चांगल्या मनाने दिला डेपुटी, मी काय पाहिलं ना एक्सपायर झाला काय झालाय. मी आत्ताच आणलेला होता माग, मला काय माहित कसा झाला तो.
सगळ्याला जुलाब लागले तर?
सगळ्याला.
एक पुडा नाही, सगळे पुढे तशीच आहे. मी स्वतः बघितले, आम्हाला जुलाब लागल्यावर आम्ही गेलो म्हणलं फरसान दाखव रे लय चांगलं आहे म्हणून, बघितलं तर सगळे पुढे तशीच आहे. आता असे विकतो फरसाणाचे
कसले कसे कसे एक्सपायरी झालेले
हा
एक्सपायरी झालेले आणि चांगल्या कंपनीचे आहेत.
चांगल्या कंपनीचे जाहिरात बघून घेतले असते नि येडे. अरे करंजीच्या तेलात तळावले असते. एका माणसाचं पोट बिघडन डेपटी. पाच पाच माणसं आगवणी उभा सतीत म्हणजे जोक आहे का काय?
अहो नगरचा ब्रँड आहे लय मोठा तो, असं काय करता तुम्ही? चांगल्या फरसाण नामांकित.
हा
अरे नगरचे ब्रँड सगळे चांगलेच आहेत, पण तू एक्सपायरी डेटचा जर विकायला लागला तर ते जुलाब लागणारच ना.
चुकून झालं डेपुटी, मी पाहिलंच नाही ती तारीख त्याच्यावरची.
मला काय ना डेपुटी याचं दुकान बंद करून टाका, सगळं दुकानाला टाळा लागला पाहिजे ना.
हा
आणि योग्य तुला काय झालं?
अहो मला आहे ना संडास आल्यासारखं होतं आणि आतमध्ये गेलं का येतच नाही.
हा
परत परत बाहेर आले आल्यासारखं होतं, परत आत जात.
याला बद्ध गोष्ट तर झाली. हा
अहो हसू नका, आमचे हाल बघा.
अरे याला पाईप घाला आणि कॉक ठेवा रे, एवढा करीन.
आता तुमचं काय म्हणणं आहे? आता तुमचं काय म्हणणं आहे की ते दुकान बंद करायचं का?
हा हा बंद करा दुकान बंद करा. मी टाकीतो.
हा बंद करा.
म्हणजे साधा भाऊ ज्यावेळेस यांनी फुकाट दिलं त्यावेळेस यांनी खाल्लं, पण आता त्याच्यापासून त्रास व्हायला लागला, मग दुकान बंद करा, ही कुठली पद्धत आहे तुमची? होय
कुठली पद्धत म्हणजे लोकांना हागवून येऊ बसायला लागलाय नंतर.
अरे बरोबर आहे ना श्याम आहे, तू बघत जा ना, सगळे बघा का एखादा हुशार माणूस बघतो उलट पालट करून. हे काय त्यातले हे योग्यानी मावले तुम्ही बघायचे ना की मान शिकलेले होते ना.
हे आमचं आहे ना, आमचं तुला सांगतो घरामध्ये ही फरसाण करते, स्वतः बनवती घरात, सगळं चालू असं.
अहो
इतका चटाकमटाक खायचा सवय ना, भयानक चटकमटक खाय. तरी मला मी म्हणतोय सकाळच्या बारी संडास मध्ये कमव इतक्या वेळ जाऊन बसतोय. हा बघा रे झापेवर कसं तोंड करतोय.
हा सांगायची सोय नाही ना, काय झालंय.
सदा भाऊ, मी किराणा दुकानदार आहे. मालाला गेलो की भरपूर माल घ्यावा लागतो, प्रत्येक गोष्टी तारीख पाहून नाही घेत.
अच्छा आले पार आहे का पोरग, काय लय पोरग आहे ना, दिसतं एवढं पण लय नालायक आहे.
ए भरपूर घेतो ना, चांगला घे श्याम्या, तू लबाड येत असा, तू चांगला घे, चांगल्या कंपनीच्या तेलात तळावल्याला चिवडा घे.
हा अरे बाप,
हे पाच जण बसवलेत, तू आणखीन पाच सहा पाच सुंदे बसवशील संडासवर.
मी काळजी घे
पहिला त्या फारसान आहे ना त्या कंपनीला देऊन टाक आणि नवान, आणि तू एकदा खाऊन बघ तो या पाटात म्हणलं तो मी नाही खात असे.
नाही सदा भाऊ, मी ना तुम्हाला आणून देतो, तुम्ही खाऊन पहा, चांगलं आहे राव.
आम्हाला तू हे नको करू आता, तुला तो राहिलं म्हणून आम्हाला लोक सांगू ह्यो कवा द्यायचा आहे, घास विचारणार माणूस नाही.
हा हा
हे जाल्या ना ना आबा बरं का, येऊ घ्या आता.
म्हणूनच असं दिलं त्यांनी.
हे बघा झाली चूक त्याची कोण, त्यांनी अनावधानाने तुम्हाला प्रेमाने दिलं म्हणून तुम्ही बी खाल्लं. तुम्हाला माहित नाही त्याला अनावधानाने झालेल्या गोष्टीला इलाज नाही. आता इथून पुढं याच्यातून एकच आपल्याला सीख घ्यायची की बुवा एक्सपायरी झालेल्या वस्तू विकायच्या नाहीत आणि एक्सपायरी झालेले बी बघून घ्यायच्या बघ नाहीत म्हणून.
आता भरोश्यावर जातो ना आपण डेप्युटी, त्या माणसाला भरोश्यावर जातो.
अहो ठीक आहे ना, काही गोष्टीचा भरोसा असतो. आता त्याला काय अनावधान झालेल्या गोष्टीला काय करणार?
डेपुटी
मला परत चष्मा लावा लागतो बघायला.
बसलं अशी दड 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 पोट होते राव.
पॅन्टीत केली का बघा डेपुटी, वास येतोय.
तुला आहे ना दगड दगड बांधितो आणि त्या संडाच्या भोसक्यात घालतो तुला, त्याशिवाय जड जड नाही वाटायचं तुला, हरामखोरा. एक काम कर भाऊ बरं का, आता ते एक्सपायरी झालेले पुढे आहेत ना ते काढून टाक.
नाही नाही
हा आणि जा बाबा हो, आज दोन
मला काय ना डेपुटी, साखर बी एक्सपायर झाली असेल, मला दोन चार किलो द्यायला लावा ना मग.
हा याच
बघितलं का
बघितला का याच?
नाही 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 मला काय म्हणायचं डेपुटी झाल्याचं बरोबर आहे. तू लई नाही दोन चार किलो घेऊन बघ, जर चांगली त्याला पचली तर एक नाही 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 दे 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 रे
हा
हे असे जोडीदार असे जोडीदार जवळ करतो जे खाऊ बी लागत आहेत आणि गाऊ बी लागत आहेत बरं का.
जोडीदार. हा
जरा काय कर, दुकानात सांभाळा आपलं, लय परोपकार करू नको. परोपकार करायला गेलं ना अशा गोष्टी होत्यात. आणि जर परोपकार करायचं म्हणलं ना तर चांगला करायचा, जरा चांगलं द्यायचं, म्हणजे त्याच्यापासून आपल्यापर्यंत हानी नाही आली पाहिजे काही.
नाही त्याने अन्नदान केलं एक्सपायरीचे पुढे वाटून
नाही लोकांना सांगितलं बी असं, मी माझ्या समोर बसायला आलेल्या लोकांना अन्नदान करतो, हे करतो ते करतो, लय बडा आहे मारणार आहे त्याचा.
अन्नदान करीतो. हा पुढं माग तो संस्थानच तो नावानी संस्थानच खोलावं लागला असता अन्नदानाचं.
ए उद्यापासून आहे ना त्या देवाच्या देवा तिथं जाऊ आणि तिथं देवाचं नाव घेऊ. इथं याची पायऱ्या नाही घासायच्या रे बाबा.
नाही रे बाबा, ते ते दारात बसायचं नाही.
हा तुम्ही सगळे आम्हाला माहिती आहे, चार दिवस म्हणणार परत त्याच्या दारात चल उठा चला.
दवाखान्यात न्या नाही तर आम्हाला.
हा
हा बाई जा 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 दिन त्यांना दवाखान्याचा.
चला.
म्हणजे म्हणजे ब- ब- खायला द्यायचं फुकट आणि दवाखाना मी मी नाही भाऊ डेपुटी.
ए दुकान तुझं आहे ना.
भाऊ तो गोळी दिली तरी माणसाकडून वसूल करून घेतो, तो तुम्हाला दवाखान्यात देत असतोय. आता काय करा, स्वतःचे पैसे घाला आणि पोट नीट करा आणि परत त्याच्या फरसाने नादी नका लागू.
मला तर न्या दवाखान्यात.
चल चल.
हा तू तू ये ना तुझा
अय कोरा चहा पी तू, कोरा चहा लिंबू टाकून पी. आळंद माझी जरा हो का काय चल.
मला काय विचारायचं होतं तुम्हाला, माय नाही का गोळ्या पिवळ्या खाल्ल्या, ती पिवळी येते फुग. मग आता मी त्याच्यासाठी कोणती गोळी खाऊ?
तू आहे ना आता तापाच्या गोळ्या खा, तापाच्या गोळ्या खा, पांढरा होशील, पांढरी होईन कलर बरोबर.
हा
काय सांगतो खाईन बाबा, येडे येते भाऊ. पिवळ्या गोळ्या आहेत ना सकाळी आणि संध्याकाळी घ्यायच्या असती, तर एवढ्या भासा भासा घेतल्यावर तो ब- संड जुलाब तर थांबते, परत तुला जुलाब होया करता जबल गोटा खावा लागेल, इले मग करावं लागेल.
इलिमा करावं लागेल,
जा आता, आता गोळ्या खाऊ नको, आता मीठ साखर पाणी पे आणि शांत झोपून राहा.
लिंबाच्या झाडाखाली झोप.
हा हा जा जा.
हा.